महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आज चांदवड येथे माननीय आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या संकल्पनेतून चांदवड येथील सरकारी विश्रामगृह येथे महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी तालुक्यातील डॉक्टर राहुल आहेर यांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच चांदवड शहरातील SNGB कॉलेजचे आर्ट्स, कॉमर्स, सायन्सचे विद्यार्थी, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग, लॉ कॉलेज तसेच न्यू व्हिजन अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी रक्तदान केले. या शिबिरात आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी रक्तदान केले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग भडांगे यांनी 50वे रक्तदान केले. तसेच रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असून प्रत्येकाने रक्तदान करावे असे आवाहन केले आहे. आणि या रक्तदान शिबिराचे आयोजन भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी केले आहे.
रक्तदान सर्वश्रेष्ठ दान. आज महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज चांदवड या शहरामध्ये माननीय आमदार राहुलदादा आहेर यांच्या माध्यमाने या ठिकाणी आज रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. या रक्तदान शिबिराचा उद्देश म्हणजे हा रक्तदान म्हणजे सर्वश्रेष्ठ दान आहे. जगातील सर्वश्रेष्ठ दानांपैकी एक दान म्हणजे रक्तदान आहे. तर मी आज आत्तापर्यंत जवळजवळ 49 वेळेस रक्तदान केलं असून आज हा एक सुवर्णयोग घडून आला आणि आज माझ्या 50 बॅगा पूर्ण झालेल्या आहे. माझं वय वर्ष 47 चालू असून वयाच्या 47व्या वर्षापर्यंत मी आत्तापर्यंत 50 वेळेस रक्तदान केलेलं आहे. माझा जनतेला हाच संदेश आहे की रक्तदान सर्वश्रेष्ठ दान आहे. रक्तदानामुळे कुठलेही आजार किंवा अशक्तपणा अशा कुठल्याही व्याधी होत नाही. सगळ्यात महत्त्वाचं आपल्या शरीरातलं रक्त प्रवाह वाढतो. त्याच्यानंतर BP, sugar, त्यानंतर जॉन्डिस म्हणजे कावीळ अशा दीर्घ आजारांपासून आपण दूर राहतो. त्यामुळे सर्व जनतेला माझे एकच आव्हान आहे की आपण रक्तदान करा, सर्वश्रेष्ठ दान आहे. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.